मंचर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 9चे अपक्ष उमेदवार सौ. योगिता मनोज लोखंडे यांनी मंचर शहरात शक्तीप्रदर्शन करत प्रचार रॅली काढली. ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर, प्रभू श्री विश्वकर्मा महाराज मंदिर, ग्रामदेवी मुक्ताबाई मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, चौडेश्वरी माता मंदिर येथे श्रीफळ फोडून पारंपरिक पद्धतीने शुभारंभ करण्यात आला व विजय घोषणा देत मोठ्या प्रमाणात समाजबांधव जमवत शक्तीप्रदर्शन करत विजयी घोषणा देण्यात आल्या. या प्रचारादरम्यान त्यांना प्रभागातील नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र होते. प्रभाग क्रमांक 9चे अपक्ष उमेदवार सौ. योगिता मनोज लोखंडे Tiger Times शी बोलताना म्हणाल्या की,
ताई, काय नाव आपलं?
नमस्कार, मी योगिता मनोज लोखंडे, 9मधून नगरसेवक पदासाठी उभे आहे. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन. मी आपल्या वार्डातील कोणत्याही समस्या असेल त्या पूर्ण करेन आणि माझ्या परीने त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. येत्या
आज प्रचाराचा नारळ फोडलाय, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचलेत का आणि लोकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
मी लोकांपर्यंत पोचले आहे. लोकांचा प्रतिसाद माझ्यासाठी मला वाटतं उत्तम आहे. तो चांगल्या प्रतीचा आहे आणि लोकांच्या ज्या समस्या आहे त्या मी माझ्या परीने प्रत्येक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल.